नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही सांगली जिल्हा परिषदकरिता आरोग्य सेवक 50% या पदाकरिता अप्लाय केलेला असेल तर पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट असणार आहे. सरळसेवा पदभरती सन 2023 अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष 50% अंतिम निवड यादी व प्रतीक्षा सूची या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण ही PDF download करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती घेता येईल. सांगली जिल्हा परिषद अंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सामाजिक समांतर आरक्षणच्या अधीन राहून ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. पहा, आरोग्यसेवक पुरुष 50% 168 पदे, हंगामी फवारणी प्रमाणपत्रधारक निवड सूची आहे. यामध्ये सामाजिक प्रवर्गाचे नाव पहा, ओपन खुल्या वर्गाकरिता ही यादी आहे. यामध्ये पदसंख्या जर आपण पाहिली तर 11 जागा या ठिकाणी खुल्या वर्गाकरिता आहेत. यामध्ये चेक करताना तुम्ही तुमचा गुणवत्ता यादी क्रमांक, परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवाराचे नाव, जन्मदिनांक, मूळ प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना आफ्टर नॉर्मलायझेशन किती गुण मिळालेले आहे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो झालेला आहे. ठीक आहे, तर एकूण 11 उमेदवार आहेत. या लिस्टमध्ये जरी तुमच्या नावाचा विद्यार्थी मित्रांनो समावेश असेल तर अंतिम नियुक्ती दिली असा याचा अर्थ होत नाही. उमेदवारांची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवारांची ओळख तसेच कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर केलेले जे काही प्रमाणपत्र असतील त्या प्रमाणपत्राची सक्षम अधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच तुम्हाला फायनल नियुक्ती जी आहे ते दिली जाईल. उमेदवारांची सादर केलेली माहिती जर चुकीची किंवा खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी अवैध किंवा बाद ठरवल्यास किंवा वैद्यकीय तपासणीचा अहवालानुसार अपात्र ठरवल्यास संबंधित उमेदवारांचे नाव हे निवड यादीमधून कमी करण्यात येईल व प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमे जे उमेदवार असतील त्यांना त्या उमेदवारांना संधी जी आहे ते देण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. ओके, सो पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सांगली जिल्हा परिषद अंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जर तुम्ही या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल तर तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ठीक आहे, पहा, ज्यावेळी राखीव प्रवर्गातील उमेदवारांची प्रतीक्षा यादीमधून निवड करण्याची वेळ येईल त्यावेळेस संबंधित प्रवर्गाचा उमेदवार खुल्या प्रवर्गातील प्रतीक्षा यादीमध्ये उपलब्ध असल्यास प्रतीक्षा यादीमधून नियुक्ती देणेकामी खुल्या प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतील त्या प्रवर्गाच्या उमेदवारांना प्रथम प्राधान्याने विचार करण्यात येईल असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच संबंधित प्रवर्गातील जास्त गुणांक धारक करणाऱ्या उमेदवारांना नियुक्तीकामी प्रथम विचार करण्यात येईल. ओके, सो पहा, ज्या उमेदवारांना जास्त गुण असतील, वेटिंगवरती असेल आणि जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या प्रवर्गातील उमेदवारांना त्या त्या प्रवर्गातून त्यांची नियुक्ती जी आहे ते करण्यात येईल, त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता जे काही राजपत्र आहे दिनांक 5 एप्रिल 2003 व दिनांक 4 जून 2003 नुसार आरोग्य सेवक पुरुष या संवर्गाची जी काही शैक्षणिक अर्हता आहे त्या शैक्षणिक अर्हतेच्या अधीन राहून ही निवड सूची व प्रतीक्षा सूची तयार करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे हे चेक करायचं आहे. तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी किती गुण मिळालेले आहेत, तुमची निवड झालेली आहे का, तुम्हाला या लिस्टमध्ये नाव चेक करायचं आहे. या जी काही वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, एकूण 11 उमेदवार आहेत. ओके, सो ह्या 11 उमेदवारांना दिनांक 4/8/2023 रोजीची जे काही जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे आरोग्यसेवक पुरुष या पदाकरिता शैक्षणिक अर्हता सेवा प्रवेश नियममध्ये नमूद केल्यानुसार कागदपत्रे पडताळणी करण्याची जबाबदारी ही arogya vibhag जिल्हा परिषद सांगली यांची राहणार आहे. 11 उमेदवारांमधून प्रमाणपत्र अवैध ठरलेले किंवा नकार, राजीनामा किंवा इतर कारणाने पद रिक्त झाल्यास सदरच्या पदांवरती खुल्या प्रवर्गामधील ज्या त्या सामाजिक आरक्षणातील प्रतीक्षा सूचीवरील गुणवत्ताधारक पात्र उमेदवारांची नियुक्तीबाबत कार्यवाही करण्यात यावी असे या ठिकाणी जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली होती सांगली जिल्हा परिषद अंतर्गत, जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनो तुमचे काही प्रश्न असतील किंवा इतर जिल्हा परिषद अंतर्गत काही माहिती हवी असेल तर नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. त्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट आलेली असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.